जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. निवडणूक आयोगाला एक प्रश्न आहे की आज जे वोटिंग होत आहे ते EVM मशीनवर होत आहे, परंतु आज नागरिकांमध्ये EVM मशीनवर जे वोटिंग होते ते त्याबद्दल संभ्रम निर्माण झाला आहे की जे EVM मशीनवर वोटिंग लोकांना खऱ्या स्वरूपाचे वाटतच नाही. त्यामुळे जर नागरिकांच्या बाबतीत विचार करता हे EVM machine बंद करून जर तेथे बॅलेट पेपरवर वोटिंग घेतले गेले तर कृपया बरे होईल. ही विनंती मी EVM machine operator यांना करीत आहे. जय महाराष्ट्र. आणि दुसरं, जर शिवसेना पक्षफुटीनंतर व राष्ट्रवादी पार्टी ह्या पक्षफुटीनंतर जर रिझल्ट अजूनपर्यंत दिलेला नाही आहे, का दिला नाही बरं? जर हे रिझल्ट आल्याशिवाय निवडणुका घेणे हे योग्य आहे की अयोग्य? जर अपात्रचा विषय आल्याशिवाय निवडणुका घेणे योग्य आहे का? आज नागरिकांच्या बाबतीत हे दोन संभ्रम निर्माण झालेले आहेत आणि त्यावर विचार विनिमय होणे गरजेचे आहे. कारण भारत देशात लोकशाही मार्गाने जर जात असाल तर नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी तुम्ही बांधील आहात. जय महाराष्ट्र.